मी म्हणजे एक तर महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहानं एक मतानं हे विधेयक मंजूर केलं आहे. असं काही नाही की त्यात पक्षमतभेद होते काय होते, कारण विचारपूर्वक या विधेयकाची मांडणी करण्यात आली होती. आणि एकच त्याच्यामध्ये प्रमुख जी भूमिका होती की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं आपण, कोणत्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण तो निर्णय केला. ऐतिहासिक निर्णय होता. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सभागृहातही सांगितलं की आम्ही कोणत्याही आरक्ष समाजाच्या आरक्षणाला जे आज त्यांना मिळतं आहे, ओबीसी असेल, कोणाला कोणाच्या आरक्षणाला मी धक्का न लावते स्वतंत्र दिलं आपण. आता त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा जो आग्रह आहे की ओबीसी दिलं पाहिजे किंवा अमुकच केलं पाहिजे, असं की मराठा समाजाने त्या आरक्षणाचं स्वागत केलेलं आहे. आता त्याचं त्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची तो जरांगे पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सरकारने आपली सरकारने आपली भूमिका बजावलेली आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्या कसोटीला न्यायालयाच्या टिकणारं आरक्षण आपण दिलेलं आहे. मला वाटतं त्यांनी सुद्धा आता आपला हट्ट सोडून दिला पाहिजे, अशीच त्यांना आमची विनंती आहे. तर जरांगे पाटलांनी काय करावं काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आज सगळ्यात सगळ्या राज्यभरामध्ये कालच्या आरक्षणाचं स्वागत झालेलं आहे. मला वाटतं त्यांनी आता ज्या भूमिकेचं ते स्वतः स्वागत करतात, पण त्यांना ते ओबीसीत पाहिजे, ते शक्य नाही आहे. मला वाटतं तो त्यांचा हट्ट सोडून दिला पाहिजे, अन्यथा समाज बांधवांकरता त्यांनी सुरू केलं जे आंदोलन होतं आणि जी त्यांनी आपल्या स्वतःबद्दल स्व स्वतः एक निस्वार्थीपणे चळवळ उभी केली होती, उद्या खरं म्हणजे स्वतःच ह्या चळवळीला किंवा ती चळवळ संपुष्टात यायला ते स्वतःच कारणीभूत होतील, कारण आता जनतेचा पाठिंबा त्यांना मिळणार नाही. फार विचारपूर्वक ते विधेयक राज्य सरकारने तयार केलं होतं आणि मला वाटतं एक मतानं एवढा अवघड विषय होता तो आता मंजूर झाला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी काल सभागृहामध्ये जरांगे पाटलांना आवाहन केलेलं आहे की आता प्रश्न मार्गी लागलेला आहे. आता ह्या मागास आयोगाच्या क करता हे करताना आपण हरकती मागवल्या होत्या, तर सहा लाख हरकती आलेल्या आहेत. आता सहा लाख हरकतीची ब छाननी करणं, कारण आपण जरी ते दुर्लक्ष केलं तर मग नॅचरल जस्टिस आपण डावलतो कोणाचा, म्हणून ताबडतोब उच्च न्यायालयात जाऊन कोणी स्थगिती सुद्धा घेतली असती. आज राज्य सरकारनं केलेल्या सगळ्या प्रयत्नाला त्यातून अडचण झाली, आज खीळ बसली असती. मला वाटतं सरकारनं सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे, दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे. आता आम्ही जे सांगतो ते सरकारने केलं पाहिजे, ही भूमी हा जो हट्ट त्यांनी धरलेला आहे तो सोडून दिला पाहिजे, एवढीच त्यांना आमची विनंती आहे. आणि ते पहिल्या पहिल्यापासूनच सरकारने भूमिका स्पष्ट केली होती आणि कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं आहे की कोणाच्या आरक्षणाला, ओबीसीच्या सुद्धा आरक्षणाला धक्का न लावता मी देतो हे आरक्षण. त्यामुळे त्यांची मागणी ओबीसीचं आरक्षण द्यावं ही मान्य करता येण्यासारखीच नाही. असं आहे की त्या वाटाघाटी सरकारच्या, केंद्र सरकारच्या शेतकरी आंदोलनकर्त्यांचे सुरू आहेत.
मला वाटतं हे कल्पना विलास ते करतात हे आपले हे मंडळी. आता नाना पटोले तसे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी जबाबदार विधान केलं पाहिजे. असे मुक्त फळ विधाळून ते स्वतःची प्रतिमा त्याच्यामध्ये कमी करतात.